उदाहरण संग्रह दहा. वजाबाकी करा. एक. चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णव वजा अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस. आता वजाबाकी करताना आपण या वजाबाक्या हातचे मनात धरून करणार आहोत, हातचे न मांडता वजाबाक्या करणार आहोत. आता इथून एककापासून सुरुवात करूया. तीन मधून सात जात नाहीत म्हणून आपण नऊ कडून एक हातचा घेऊया. नऊ कडून एक हातचा घेतल्यावर इथे झाले तेरा, मग तेरातून सात गेले, खाली उरले सहा. आता इथे आपण तेरा तीनला एक हातचा दिला होता म्हणून इथे नऊ उरले का, तर इथे उरले आठ. नऊतून एक गेला आठ. मग आठमधून आपल्याला चार वजा करायचे आहेत. आठमधून चार गेले चार. आता दोनातून पाच जात नाहीत, मग आपण परत चारकडून एक हातचा घेतला, इथे झाले बारा आणि बारातून पाच गेले, खाली उरले सात. आता आपण इथे चारमधून एक हातचा दोनला दिला होता, मग इथे उरलेले आहेत तीन. तीनातून परत आठ जात नाहीत म्हणून आपण सहाकडून परत एक हातचा घेतला, इथे झाले तेरा. तेरातून आठ गेले, खाली उरले पाच. आणि सहाकडून एक हातचा आपण चारला दिला होता म्हणून इथे उरले पाच आणि पाचातून दोन गेल्यावर उरले तीन. मग या वजाबाकीचं उत्तर आलं पस्तीस हजार सातशे शेहेचाळीस. उदाहरण दोन. सदोतीस हजार अठ्ठावन्न वजा तेवीस हजार चारशे एकोणसत्तर. एककापासून सुरुवात करूया. आठमधून नऊ जात नाहीत म्हणून आपण पाचकडून एक हातचा घेऊन दिला आठला, इथे इथे झाले अठरा. मग अठरामधून नऊ गेले, खाली उरले नऊ. आता इथे उरले चार, मग चारमधून सहा जात नाहीत, मग आपण इकडून एक हातचा घेत असतो तर इथे आहे शून्य, मग शून्यकडून हातचा घेता येणार नाही म्हणून आपण आधी शून्याला एक हातचा घेऊन देऊया. सातकडून एक हातचा घेतला, इथे झाले दहा. आता दहातून एक हातचा आपल्याला इकडे चारला द्यायचा आहे, मग इथे उरले नऊ आणि इथे झाले चौदा. मग चौदातून सहा गेले, खाली उरले आठ.
आता आपण सातकडून हातचा घेऊन दहा इथे शून्याला दिला होता, इथे झाले होते दहा आणि दहातून हातचा पाचला दिल्यामुळे इथे उरले होते नऊ. मग नऊतून चार गेले, इथे उरले पाच. आता इथे सातकडून एक हातचा शून्याला दिला होता, मग इथे उरले सहा आणि सहातून तीन गेले तीन आणि तीनातून दोन गेला एक. मग या वजाबाकीचे उत्तर आलंय तेरा हजार पाचशे एकोणनव्वद. उदाहरण क्रमांक तीन, एकाहत्तर हजार पाचशे चाळीस वजा अठ्ठावन्न हजार सहाशे अठ्ठावीस. आता शून्यातून आठ जात नाहीत, मग चारकडून एक हातचा घेऊन दिला शून्याला, इथे झाले दहा, दहातून आठ गेले, खाली उरले दोन. चारकडून एक हातचा दिला होता, इथे उरले तीन आणि तीनातून दोन गेले, खाली उरला एक. आता परत पाचमधून सहा जात नाहीत, मग एकाकडून हातचा घेऊन देऊया पाचला. मग एकाकडून हातचा घेऊन दिला पाचला तर इथे झाले पंधरा आणि पंधरातून सहा गेले, खाली उरले नऊ. आता इथे एकाकडून हातचा घे दिला होता म्हणून इथं उरला शून्य. मग शून्यातून आठ जात नाहीत, मग साताकडून परत एक हातचा घेऊया, इथे झाले दहा आणि दहातून आठ गेल्यावर उरले दोन. साताकडून हातचा दिला होता, इथे उरले सहा आणि सहातून पाच गेल्यावर एक. उत्तर आलं बारा हजार नऊशे बारा. उदाहरण चार, पन्नास हजार चारशे बत्तीस वजा अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस. आता परत इथे दोनातून सात जात नाहीत, मग आपण घेऊया तीनाकडून एक हातचा, तीनाकडून हातचा घेतल्यामुळे इथे झाले बारा, बारातून सात गेले, खाली उरले पाच. आता परत इथे उरले होते दोन, मग दोनातून चार जात नाहीत म्हणून चारकडून एक हातचा घेतला तर इथे झाले बारा आणि बारातून चार गेले तर उरले आठ. आता परत चार, इथे आपले तीन उरले होते, मग तीनामधून परत सहा जात नाहीत, मग शून्याकडून हातचा घ्यायचा, शून्याकडून काही हातचं घेता येत नाही, मग आपण पाचकडून हातचा घेऊन देऊया शून्याला. शून्याला हातचा दिल्यावर इथे झाले दहा आणि दहातून परत आपण या तीनला हातचा द्यायचा आहे म्हणून इथे उरले नऊ आणि इथे झाले तेरा. मग तेरातून सहा गेले, खाली उरले सात.
इथे एक हातचा तीनला दिल्यामुळे उरले होते नऊ आणि नऊतून आठ गेले, खाली उरला एक. आपण पाचाकडून एक हातचा दिला होता शून्याला, इथे झाले होते चार, चारातून चार गेले, खाली उरला शून्य. उत्तर आलंय एक हजार सातशे पंच्याऐंशी. उदाहरण संग्रह अकरा, वजाबाकी करा. दहा उदाहरण संग्रहामधल्याप्रमाणे आपण या उदाहरण संग्रहामध्येही हातचा मनात ठेवून वजाबाकी करणार आहोत, हातचा लिहिणार नाहीत. उदाहरण पहिले, आठ लाख सत्तावन्न हजार पाचशे तेरा वजा चार लाख ब्याऐंशी हजार दोनशे छप्पन्न. एककापासून उदाहरण सोडवायला सुरुवात करू. तीन मधून सहा जात नाहीत, मग आपण एक कडून एक हातचा घेऊन तीनला देऊया. इथे झाले तेरा, तेरातून सहा गेले, खाली उरले सात. आता आपण एक कडून हातचा दिल्यामुळे इथं राहिला शून्य, मग शून्यातून पाच काही जात नाहीत, पाच कडून एक हातचा घेऊन देऊया शून्याला. पाच कडून हातचा घेऊन दिल्यामुळे इथे झाले दहा आणि दहातून पाच गेले, खाली उरले पाच. आता एक हातचा दिल्यामुळे इथे उरले होते चार, मग चार मधून दोन गेले, खाली उरले दोन. सात मधून दोन जातात, मग सात मधून दोन गेले, खाली उरले पाच. पाच मधून आठ जात नाहीत, आपल्याला आठ कडून एक हातचा घ्यायला लागेल. आठ कडून हातचा घेतल्यावर इथे झाले पंधरा आणि पंधरातून आठ गेल्यावर खाली उरले सात. आठ कडून एक हातचा दिल्यामुळे इथे उरले सात आणि सातातून चार गेल्यावर उरले तीन. मग या वजाबाकीचं उत्तर आलंय तीन लाख पंच्याहत्तर हजार दोनशे सत्तावन्न. उदाहरण दुसरे, तेरा लाख सतरा हजार पाचशे एकोणीस वजा दहा लाख सात हजार चारशे तेवीस. एककापासून उदाहरण सोडवायला सुरुवात करूया. नऊ मधून तीन जातात, नऊ मधून तीन गेल्यावर खाली उरले सहा. एक मधून दोन जात नाहीत, पाचाकडून एक हातचा घेऊन एकला देऊया. इथे झाले अकरा, अकरातून दोन गेल्यावर खाली उरले नऊ. पाचाकडून हातचा दिल्यामुळे इथे उरले होते चार, चार मधून चार गेले, खाली उरला शून्य. सात मधून सात गेले शून्य.
एक मधून शून्य गेला एक, तीन मधून शून्य गेला तीन, एक मधून एक गेला शून्य. काय उत्तर आलंय? तीन लाख दहा हजार शहाण्णव. पुढचं उदाहरण, उदाहरण तिसरं, अडुसष्ट हजार सॉरी उदाहरण क्रमांक तीन, अडुसष्ट लाख चौतीस हजार पाचशे एक वजा तेवीस लाख सत्तावन्न हजार आठशे तेवीस. आता उदाहरण सोडूया. एक मधून तीन जातात का? नाही. मग शून्याकडून एक हातचा घ्यायचा आहे, पण शून्याकडून काही हातचा घेता येत नाही. आपण पाचकडून हातचा घेऊन शून्याला देऊया. इथे किती झाले? दहा. दहातून परत एक हातचा घेतला तर उरले नऊ आणि तो हातचा दिला एकला तर इथे झाले अकरा आणि अकरातून तीन गेल्यावर किती राहतात? आठ. इथे उरले होते नऊ, नऊतून दोन गेले, खाली उरले सात. आता या पाचातून एक हातचा आपण दिला होता शून्याला, इथे उरले होते चार. चार मधून आठ जातात का? नाही. मग आपल्याला परत एक चार कडून हातचा घ्यायला लागेल. चार कडून एक हातचा घेतल्यावर इथे झाले चौदा आणि चौदातून आठ गेल्यावर खाली राहतात सहा. आता परत तीन, इथे उरले होते तीन, तीनातून सात जातात का? नाही. मग तीन कडून परत हातचा घेऊया. तीन कडून हातचा घेतल्यावर इथे झाले तेरा आणि मग तेरातून सात वजा करायचे. तेरातून सात गेल्यावर खाली राहतात सहा. आता परत इथे दोन उरले होते, दोनातून काही पाच जात नाहीत. मग आपण परत आठ कडून एक हातचा घेऊया. आठ कडून हातचा घेतल्यावर इथे झाले बारा आणि बारातून पाच गेल्यावर खाली उरतात सात. आपण आठ कडून एक हातचा दिला होता तीन दोनला, तर मग इथे उरले होते सात. मग सातातून तीन गेल्यावर खाली उरले चार आणि सहातून दोन गेले खाली उरले चार. मग या वजाबाकीचं उत्तर आलंय चव्वेचाळीस लाख शहात्तर हजार सहाशे अठ्याहत्तर. उदाहरण चौथे, पंचेचाळीस लाख त्रेचाळीस हजार आठशे सत्तावीस वजा बारा लाख पाच हजार नऊशे अडोतीस. आता परत सातमधून आठ जात नाहीत, मग आपण दोन कडून एक हातचा घेतला आणि दिला सातला, इथे झाले सतरा. मग सतरातून आठ गेल्यावर खाली उरतात नऊ.
आता परत इथे राहिला होता एक, एकमधून तीन जात नाहीत, मग आपण आठकडून एक हातचा घेऊन देऊया एकला. इथे आठकडून हातचा घेऊन एकला दिल्यावर झाले अकरा, अकरातून तीन गेले, खाली उरले आठ. आठकडून एक हातचा दिल्यामुळे इथे उरले होते सात, मग सातमधून नऊ जात नाहीत, मग परत आपण तीनकडून एक हातचा घेऊया. तीनकडून हातचा घेतल्यामुळे इथे झाले सतरा आणि सतरातून नऊ गेले तर उरले आठ. इथे उरले होते दोन, दोनमधून पाच जात नाहीत, चारकडून एक हातचा घेऊन दोनला दिल्यावर इथे झाले बारा, बारातून पाच गेले, खाली उरले सात. इथे उरले होते चारमधून हातचा दिल्यावर किती उरले होते तीन, तीनमधून शून्य गेला, उरले तीन. पाचमधून दोन गेले तीन, चारमधून एक गेला तीन. तेहतीस लाख सदोतीस हजार आठशे एकोणनव्वद. उदाहरण पाचवे, सत्तर लाख बारा हजार तीनशे पंचेचाळीस वजा अठ्ठावीस लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तेचाळीस. आता आपण पाचमधून सात जात नाहीत, मग चारकडून एक हातचा घेऊया. इथे झाले पंधरा, पंधरातून सात गेले, खाली उरले आठ. आता इथे उरले होते तीन, हातचा इकडे पाचला दिल्यामुळे तीन उरले होते, तीनमधून चार जात नाहीत, तर मग आपण तीनकडून एक हातचा घेऊया. इथे झाले तेरा, तेरातून चार गेले, खाली उरले नऊ. आता इथे उरले ते दोन, दोनमधून पाच जात नाही, मग दोनकडून परत हातचा घेऊया. इथे झाले बारा, बारातून पाच गेले, खाली उरले सात. आता इथे उरला होता एक, एक मधून चार जात नाहीत, मग आपण एक कडून एक हातचा घेऊया आणि देऊया एकला. इथे झाले अकरा, मग अकरातून चार गेले, खाली उरले सात. आता इथे झाला होता शून्य, एक हातचा दिल्यामुळे, मग शून्यातून सहा जात नाहीत. आता इकडून हातचा घ्यायचा असतो, पण इथे आहे शून्य, शून्याकडून काही हातचा आपल्याला घेता येत नाही, मग आपण सात कडून एक हातचा घेऊन शून्याला देऊया. इथे झाले दहा आणि दहातून एक हातचा इकडे दिल्यामुळे इथे उरले नऊ आणि इथे झाले दहा.
इथे उरला होता शून्य, म्हणून एक हातचा इकडून घेतल्यामुळे इथे झाले दहा. दहातून सहा गेले, खाली उरले चार. इथे किती उरले होते? इकडे हातचा दिल्यामुळे नऊ आणि नऊतून आठ गेल्यावर उरला एक. सात, सातकडून हातचा इथे दिला होता, मग आपण इथे उरले होते सहा. सहातून दोन गेले, खाली उरले चार. मग वजाबाकीचं उत्तर आलंय एक्केचाळीस लाख सत्तेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव. पुढचं उदाहरण, उदाहरण क्रमांक सहा. अडतीस लाख एक हजार दोनशे तेरा वजा सदोतीस लाख चोपन्न हजार सहाशे अठ्ठेचाळीस. आता उदाहरण सोडवूया आपण. तीनमधून आठ जात नाहीत, मग आपण एक कडून एक हातचा घेऊन तीनला देणार आहोत. मग इथं होणार तेरा. तेरातून आठ गेले, खाली उरले पाच. आता शून्यातून चार जात नाही, इथे एकमधून हातचा दिल्यामुळे शून्य उरला होता, शून्यातून चार जात नाहीत. मग परत आपल्याला दोनकडून एक हातचा घ्यायला लागेल. दोनकडून हातचा गेल्या घेतल्यावर इथे झाले दहा आणि दहातून चार काढल्यावर खाली उरतात सहा. आता आपण इथे एक उरला होता, एकमधून सहा जातात का? नाही. मग आपल्याला परत एक कडून एक हातचा घेऊन इथे द्यायला लागेल. एक कडून हातचा घेतल्यावर इथे झाले अकरा आणि अकरातून सहा गेले, खाली उरले पाच. आता इथे उरला होता शून्य. आता या शून्याला इकडून एक हातचा घेऊन द्यायला लागेल, पण इथं आहे शून्य. मग आपण आठ कडून शून्याला हातचा दिला तर इथे झाले दहा आणि दहातून एक हातचा इकडे शून्याला देऊया परत, इथे उरले नऊ. मग इथे किती होणार? दहा. मग दहातून चार काढले तर खाली उरले सहा. आता इथे उरले होते नऊ आणि नऊतून पाच गेले तर उरले चार. आता हा एक हातचा आपण इथे शून्याला दिला होता, इथे किती झाले होते? सात. सातमधून सात गेले शून्य आणि तीनमधून तीन गेले शून्य. या वजाबाकीचं उत्तर आलंय शेहेचाळीस हजार पाचशे पासष्ट.